राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या आठ वाजता ते. आज हा विशेष म्हणजे मित्रांनो आबाळ भरपूर आहे. दोन तीन दिवस झाला आपण पेरणी बी केली ती, तुम्हाला व्हिडिओ पाठीमागे टाकला होता. तर इकडे पेरणी बी केली. आज बारीक बारीक कुठं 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 सोयाबीन दिसाले. तर वापतो का नाही वाटाल तो मित्रांनो, कारण पाऊस कंटिन्यू पेरल्यापासून दोन रोज पाऊस होता, पण वापतं का नाही म्हणून दासदोस लागली ती, पण कसं तर थोडंफार दिसाले. तर बघू अजून काय काय होतं काय नाही. अजून बी फायनल पूर्ण वापलं नाही, पण अजून बी वापील न वापील काय सांगता येत नाही. बऱ्यापैकी दिसत तर आले आता सध्या, पण बघू काय काय होतं. नशिबान जर चा बऱ्यापैकी वापलं तर बरंच झालं, कारण भरपूर बी खत भरपूर महाग आहे. कारण आपण इथं जवळजवळ दोन पिशव्या बी खत, दोन पिशव्या खत, आठ दहा पंधरा हजार रुपये आपली गुंतवणूक झाली आणि झाले अडकल ते आता सध्या. तर बघू नशिबान जर बऱ्यापैकी वापलं तर बरंच झालं, कारण परत दर दुबार पेरणी म्हणतं भरपूर कठीण आहे. कारण कंटिन्यू दोन दिवस झालं पाऊस पडला, तर सध्या तर बऱ्यापैकी वाप आले. बघू पुन्हा ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवीनच कसा काय विषय. तर आज दोन रोज कालच्यापासून जरा पाऊस विश्रांती घेतला, जरा काल बऱ्यापैकी बिरबिर बारीक होता, पण आता सध्या कमी आहे. तर विहिरीला आलतो म्हणून तुम्हाला विहिरीत पाणी किती दाखवा आणि आपलं सोयाबीन बी कसं वापरे तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की एकदा गावकडच्या शेतकरी मित्राला सपोर्ट करा. तर पाठीमागल्या कॅमेरानं दाखवतो बघा. तर बघा विहिरीला बी पाणी कसं आले, काळं झार आहे का, भरपूर मस्त आले बघा. पूर्ण असं पायऱ्या ना पायऱ्या दिसायला आहे का. हे पाणी आहे बरं का मित्रांनो, पूर्ण तुम्हाला दिसत असेल आहे का, पण कसलं खतरनाक पाणी आहे बघा. पूर्ण पायऱ्या हो का, सगळ्या सगळ्या पायऱ्या झाल्या जवळजवळ निम्म्या विहिरीच्या जवळजवळ असं विहीर आली आहे. भरपूर पाऊस बऱ्यापैकी झाला आहे आणि बऱ्यापैकी पाणी आले. कसं आले डिझेलचं पाणी जसं दिसते का नाही आहे का, ब पूर्ण विहिरीचं आजूस आहे तेवढं पाणी येऊन तळणात तळ दिसायला. आता तर बऱ्यापैकी पाऊस झाला, बऱ्यापैकी सध्या पाणी बी आले. म्हणून तुम्हाला दाखवा अर्ध्या विहिरीच्या जवळजवळ आतापर्यंत कधी आलं नव्हतं बरं का मित्रांनो. भरपूर खाली गेलं तर बरं, माझे पाठीमागले आपले दोन तीन व्हिडिओ बघा, भरपूर खाली पाणी गेलं तर, पण पाऊस काळ भरपूर झाल्यामुळे बऱ्यापैकी पाणी आले. ओढ्याला बी काळं पाणी चालू झाले. तर इकडल्या साईडला आपण पेरणी ही ती केल्या, बारीक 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 दिसाले. ही हा आपला जवळजवळ अडीचशे एकरचा फड आणि तिकडं आपण वरचा हा एक एकर, तर ती जरा ह्याच्या अगोदर पेरलं होतं, तर तुम्हाला मी ती दाखवतो. ही का आत्ता कुठं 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 दिसाली, पण वापतो का नाही वाटायला मित्रांनो, पण बऱ्यापैकी दिसाले. बघू तुम्हाला अजून एक दोन व्हिडिओ एक दोन दिवस गेले की नक्की दाखवीनच. तर चला जाऊ आपण त्या वरच्या शेतात, तर तिकडं बघू कसं वापले. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. अजून बी कसं वापले काय वापले आपण बघायला नाही बरं का. इकडं जाऊन त्या खाल्ल्या शेतात बघितलं होतं, पण इथं काय वरी बघायला नाही मित्रांनो. भरपूर दासत लागली, कारण एवढं मुलका मागच बी खात आणून डबल पेरणी जर व्हायचं म्हणलं तर काय सोपी गोष्ट नाही, कारण खातं बी काय सोपे थोडे महाग नाही ते. त्यामुळं वाप जिंकणं कर जिंकणं शेतकऱ्याला भरपूर कठीण राहते, कारण असं जर पाऊस आला किंवा बी पातळ झालं म्हणा आहे तर भरपूर अवघड राहते. पण बऱ्यापैकी दिसायला मित्रांनो, बघू आहे का तुम्हाला आता मी जवळ कॅमेरानं दाखवतो बघा सोयाबीन हाय बऱ्यापैकी दिसाले. हो का सोयाबीन आहे का आपलं? आता हे तास तास हो का असं दिसाले आहे का तुम्हाला? आता जवळ मी थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा. आहे का बारीक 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 अजून तेवढं दिसेना. अजून एक दोन दिवस गेलं म्हणजे दिसेल मित्रांनो. भरपूर काळजी लागली होती, कारण वापते का नाही वापते का नाही, आणि त्याच्यात आपण पेरलं होतं त्यामुळं तर अजून भरपूर जाम टेन्शन आलं होतं. पण नशीब वापाले बऱ्यापैकी, कारण आपण गेल्या वर्षी आज दोन वर्ष भरपूर बऱ्यापैकी पेरलं होतं, पण वापाले वापतं का नाही वाटाल तर हाय दिसाले बऱ्यापैकी. आणि एक दोन दिवसात मस्तपैकी सगळं तासोतास दिसायला सुरुवात होईल, तर तुम्हाला तवा बी दाखवीनच, काय विषय नाही. तर दिसाले बऱ्यापैकी तासोतास, म्हणलं टाका व्हिडिओ बनवून तुम्हाला बी. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला, म्हणलं तुम्हाला सोयाबीन वापरलेलं सांगा. तर ओके धन्यवाद मित्रांनो. बघा छोटासा व्हिडिओ काढून टाका म्हणलं. हाय आता बऱ्यापैकी वापरलेलं दिसाले बरं का, पण आता आपल्याला जायला येत नाही मध्ये, कारण अजून रान भरपूर ओले आहे ते आहे का हो का. तर तुम्हाला कसं कॅमेरा दिसाले का माहीत नाही, पण मस्त दिसाले. आणि एक दोन दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. तर ओके धन्यवाद मित्रांनो. बघा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा असेच गावकडचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर ओके धन्यवाद.